महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष 2026ची महानगरपालिका निवडणूक लढणार नाही. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची मिरज येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. यंदाची 2026 महानगरपालिका निवडणूक पक्ष लढवणार नाही असे ठरवण्यात आले. गेल्या लोकसभा विधानसभेला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्वेसर्वा संजयभाई सोनवणे यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीची युती केली होती व ती आजही कायम आहे. परंतु स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेतले जात नसल्यामुळे प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 6 व प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 3 या सर्व प्रभागामध्ये पक्षाची मोठी ताकद आहे. कोणताही पक्ष आम्हाला सन्मानपूर्वक विश्वासात घेईल त्यांना आम्ही आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या आदेशानुसार निवडणुकीत मदत करणार व उमेदवारांना निवडून आणणार, असा इशारा पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख युसुफ शेख यांनी दिला. यावेळी मेजर कुमार कांबळे, पक्षाच्या शहराध्यक्ष गणेश कांबळे, बक्ष बेपारी, अरविंद कांबळे, बबन हलगुरे, स्वप्नील दंडीनवर, अजय बाबर, शाबुद्दीन शेख, लियाकत जमादार, जयसिंग साळुंके, प्रकाश कांबळे, दिलावर बुजरुक, गौतम कांबळे, सुभाष दबडे, सागर खाडे, सुरेश कांबळे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मिरज येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की आज 2026 महापालिका निवडणूक लढणार नाही, परंतु गेल्या विधानसभा आणि लोकसभेला आमचे राष्ट्रीय नेते संजयभाई सोनवणे अजितदादा गटाची युती होती, ते आज या अबाधित आहे. परंतु स्थानिक नेते आम्हाला विश्वासात घेत नाही, म्हणून आम्ही आमची ताकद 7, 20, 3 आणि 5, 6 आणि 4 या वार्डात आहे. परंतु आम्हाला जे पक्ष, कुठलाही पक्ष आम्हाला जे विश्वासात घेईल त्यांना महेंद्र गाडे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही मदत करणार आणि निवडून आणणार.